खरं तर दोन सभे पाठीमागच्या मोहोळमधील दोन सभेमध्ये सर्वजण एकत्रित दिसला नाही. काय असेल परत पुढची परिस्थिती आणि एकंदरीत कशा पद्धतीनं असेल?
मी तुम्हाला सांगू का, या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी प्रश्न या ठिकाणी हे करतो. ए आणि सीची लढाई होती आणि एच्या आणि सीच्या मधली एक जागा त्या ठिकाणी रिकामी होती आणि विधानसभेला सीनं एचा पराभव केला आणि एचा पराभव झाल्यानंतर एला असं वाटायला लागलं की आपण त्या सीमध्ये काहीतरी तोडफोड केली पाहिजे आणि तोडफोड करून त्यांनी बी टीम तयार करत आहे. पण ह्या बी टीमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना एवढं एकच विचारायचं आहे, तुमची लढाई ज्या अनगरकरांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या लोकांची पिळवणूक केली, सर्वसामान्य शेतकऱ्याची पिळवणूक केली, विकास थांबवला, त्यांच्या बाजूने तुम्ही जर या ठिकाणी जात असाल तर जनता तुम्हाला स्वीकारणार नाही. कारण ज्या पद्धतीनं विधानसभेत तुमचा पराभव त्यांचा पराभव केला आणि त्याच पद्धतीनं आपण एकसंघ राहिलो तर त्यांचा पराभव या ठिकाणी निश्चित आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये चार ते पाच हजाराचा लीड सहाच्या सहा झेडपी गटामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून अजून देखील तुमच्या माध्यमातून त्यांना मी आव्हान करतो, तुम्हाला जर अनगर करायला हरवायचा असेल तर आपापसात कडी लावून एकत्र त्या ठिकाणी भांडणं केली पाहिजे. रस्त्यावर येऊन या ठिकाणी भांडणं केली तर जनता तुम्हाला ओळखणार आहे आणि तुम्हाला खाड्यासारखं जनता बाजूला सारल. राहता राहिला प्रश्न अनगरकराचा प्रवेश एकोणतीस तारखेला होत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सकाळी पेपरला मी बातम्या वाचल्या, त्याच्या माध्यमातून माजी आमदार राजनजी पाटील यांना माझा एक प्रश्न आहे. आम्ही शाळेमध्ये असताना सातवीमध्ये आठवीमध्ये असताना फरक स्पष्ट करा अशा प्रकारे आम्हाला या ठिकाणी एक प्रश्न असायचा आणि मला आपल्या माध्यमातून अनगरकरांना या ठिकाणी विचारायचं आहे की आपण पक्षांतर करताय, आपण फरक स्पष्ट करा. ज्या पक्षामध्ये आपण होता त्या पक्षामध्ये तुम्ही पंधरा वर्ष आमदार होता, तुमचा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, परत पंधरा वर्षामध्ये तुमच्या विचाराचा आमदार होता, तुमचा पालकमंत्री होता, तुमचं सरकार होतं. म्हणजे मागील तीस वर्षामध्ये पंचवीस वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळेला तुम्हाला विकासाचं सुचलं नाही, कशामुळे तुम्ही या ठिकाणी पक्षांतर करत आहे याचं उत्तर देखील या मोहोळ तालुक्यातली जनता मागते आहे. त्याचं उत्तर आम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिजे.